शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मंचर मार्केट भाजीपाला मार्केट एक बारा दोन हजार चोवीस. आज आपण मार्केटमधील भाजी भाजीपाल्याची आवक आणि बाजारभाव आढावा घेणार आहोत. पहिल्यांदा आपण आवक आढावा घेणार आहोत. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरची आवक मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली. आवक हो आवक होऊन बाजारभाव शंभर, एकशे दहा, एकशे वीस या दरम्यान पाहायला मिळाले. प्रचंड अशी आवक फ्लावरची पाहायला मिळाली. कोबीची ही आवक आज मार्केटमध्ये जास्तच आहे. आवक वाढल्याचे पाहायला मिळत आहे. कोबीची आवक वाढून बाजारभाव देखील कोबीचे घसरल्याचे पाहायला मिळत आहे. सुपर व्ही आय पी कोबी एकशे ऐंशी रुपये विकत आहे, तर इतर कोबी एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ या दरम्यान विकतात. बीटची आवक मार्केटमध्ये स्थिरच आहे. आवक स्थिर असून आज बीटचे बाजारभाव थोडेसे वाढल्याचे पाहायला मिळत आहेत. बीट बीट सरासरी तीनशे पन्नास ते चारशे या दरम्यान बाजारभाव निघत आहेत. मकेची आवक मार्केटमध्ये कमी प्रमाणातच आहे. चला तर सर्व सर्व प्रकारच्या तरकाऱ्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव दहा किलोप्रमाणे. बाजारभाव पुढील प्रमाणे. एकशे दहा. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
फ्लावर आणली होती.
फ्लावर आणली होती का? काय भाव झाली?
एकशे एकवीस.
एकशे एकवीस रुपये दहा किलो.
दहा किलो.
किती डाग आणले होते?
पंचवीस.
पंचवीस डाग. आज पहिलाच तोडा आहे का?
नाही, दुसरा आहे.
दुसरा तोडा आहे का आज? मागचा तोडा काय भाव गेला होता?
एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस रुपये. म्हणजे आज तीस टक्क्याने बाजार रिवर्स आहेत.
रिवर्स आहे.
किती आहे लागवड आपली सगळी?
जवळजवळ वीस हजार गाडी.
वीस हजार गाडी. त्याची व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला?
धवल.
धवल. गाव कुठलं आपलं?
चांडोली खुर्द.
नाव काय?
दत्तात्रय बबनराव इंदोरे.
इंदोरे. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो, धवल व्हरायटी. धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
फ्लावर आणले होते का?
हो.
काय भाव झाली?
एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपये दहा किलो. किती डाग आणले होते?
पंचवीस बॅगा.
पंचवीस बॅगा. किती तोडा आहे?
दुसरा.
दुसरा. पहिला तोडा काय भाव गेला?
एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस रुपये. त्याच्याहून आज डायरेक्ट एकशे दहावरती. म्हणजे आज तीस टक्क्याने बाजार रिवर्स आहेत.
रिवर्स झाला.
किती लागवड सगळी?
सात हजार गाडी.
सात हजार.
हो.
कुठलं गाव?
बुरशेवाडी.
नाव काय?
राजेंद्र रामभाऊ तनपुरे.
तनपुरे. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो, धवल व्हरायटी. धन्यवाद. दादा नमस्कार. फ्लावर आणली होती का? काय भाव झाली? एकशे वीस रुपये. कितवा तोडा आहे? तिसरा तोडा आहे का? व्हरायटी धवल. किती लागवड आहे? सात हजार गाडी. पहिले तोडे काय भाव गेले? एकशे तीस, एकशे चाळीस. म्हणजे आज जर रिवर्स झाला बाजार. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो, धवल व्हरायटी.
दादा, फ्लावर आणली होती का?
हा.
काय भाव झाले?
शंभर रुपये.
शंभर रुपये दहा किलो.
हा.
फ्लावर शंभर रुपये दहा किलो. व्हरायटी सांगता येईल का?
डबल.
किती डाग आहेत?
वीस.
वीस. कितवा तोडा आहे?
दुसरा.
दुसरा. हा गड्डा किती सा किलो किती किलो बरोबर सरासरी?
दोन अडीच किलो.
दोन अडीच किलो. फ्लावर धवल व्हरायटी, दोन ते अडीच किलो साईज, शंभर रुपये दहा किलो. धन्यवाद. दादा, काय आणलं होतं मार्केटला?
फ्लावर.
काय भाव झाली?
एकशे दहा रुपये दहा किलो.
एकशे दहा रुपये दहा किलो. किती डाग आणले होते?
पंचवीस.
पंचवीस. कितवा तोडा आहे?
दुसरा ते.
दुसराच तोडा आहे का? गाव कोणतं?
देवगाव, देवगाव.
देवगाव. नाव काय?
बाळासाहेब बाबूराव खांडे.
खांडगे. व्हरायटी कुठली सांगता येईल का?
आणि सकाटा.
सक सकाटाची व्हरायटी आहे काय? फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो. धन्यवाद. बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
फ्लावर आणली होती?
फ्लावर आणली.
काय भाव झाली?
एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपये दहा किलो.
हा.
किती डाग आणलेत?
पंधरा.
पंधरा डाग. याची जात सांगता येईल का, जात?
हा, धवल.
धवल आहे का? गाव कोणतं?
थुगाव बाहुली.
थुगाव वावडी. नाव काय?
नवनाथ आणि एरंडे.
एरंडे. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो, धवल धवल व्हरायटी. धन्यवाद. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय भाव झाली फ्लावर?
एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपये. किती तोडा आहे?
लास्ट.
लास्टचा तोडा आहे काय?
हा.
लास्टचा तोडा आहे का? किती डाग आहेत आज?
हा, दोन डाग दोन.
लास्टचा तोडा, दोन डाग, धवल व्हरायटी.
दोन.
एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर, लहान साईज. धन्यवाद. कोबी युरो टू व्हरायटी एकशे सत्तर रुपये दहा किलो. युरो टू कोबी एकशे सत्तर. कोबी एकशे सत्तर रुपये दहा kilo. Royal ball fifty variety एकशे सत्तर रुपये दहा kilo. Royal ball fifty variety. कोबी दोन ते अडीच किलो साईज एकशे चाळीस रुपये दहा किलो. दोन ते अडीच किलो साईज एकशे चाळीस रुपये. कोबी एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो. एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो कोबी. कोबी एकशे साठ रुपये दहा किलो, लहान साईज सहाशे सातशे ग्रॅम, एकशे साठ रुपये. कोबी एकशे नव्वद रुपये दहा किलो. कोबी एकशे नव्वद रुपये. क्वालिटी पाहू शकता, सुपर व्ही I P कोबी. साईज पाहू शकता, सहाशे ते सातशे ग्रॅम साईज. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणली होती बीट.
बीट आणली होती का? काय भाव झाली?
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये दहा किलो. किती बॅग आणल्यात?
सहा.
सहा बॅग आहेत काय? कोणतं गाव?
चांडोली.
चांडोली बुद्रुक. नाव काय?
मनोज थोरात.
मनोज थोरात. बीट तीनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, तीनशे एक्कावन्न रुपये. धन्यवाद.
बीट शंभर रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता. बदला बीट शंभर रुपये.
बोला.
दादा, काय आणलं होतं?
बीट आणलं होतं दादा.
काय भाव झालं?
चारशे एक्केचाळीस रुपये.
चारशे एक्केचाळीस रुपये दहा किलो.
दहा किलो.
किती किती गोणी आणल्यात?
आता तीस गोणी आणलेले आहेत.
तीन गोणी आहेत काय? किती आहेत? तीस.
तीस गोणी.
कुठलं गाव?
कनेर सर.
कन्हेर सर. याची व्हरायटी सांगता येईल का?
अमर म्हणून आहे.
अमर नवीन व्हरायटी आहे.
हां, हो, नवीन व्हरायटी.
आज पहिल्यांदाच आणलंय का?
हो, पहिल्यांदाच आणलं.
बीट चारशे एक्केचाळीस रुपये दहा किलो. धन्यवाद. बीट तीनशे ऐंशी रुपये दहा किलो. तीनशे ऐंशी रुपये दहा किलो बीट. बीट तीनशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो. बीट तीनशे पंच्याऐंशी रुपये. बुगी बीट एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे वीस रुपये बुगी बीट. बीट दोनशे तीस रुपये दहा किलो. मीडियम साईज दोनशे तीस रुपये दहा किलो. गोळा बीट तीनशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो. गोळा बीट तीनशे एक्क्याऐंशी. जाड size, over size bit. Bit चारशे रुपये दहा किलो. बीट चारशे रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता. माऊली, बीट आणली होती का? काय भाव गेली? तीनशे नव्वद. बीट तीनशे नव्वद रुपये दहा किलो. किती बॅग आणल्या होत्या? दहा बॅग आणल्या होत्या का? बीट तीनशे नव्वद रुपये दहा किलो. दादा, काय आणलं होतं मार्केटला?
भेंडी.
भेंडी आणली होती का? काय भाव झाली?
अं, पाचशे रुपये.
पाचशे रुपये दहा किलो. पन्नास रुपये किलो, पाचशे रुपये दहा किलो. व्हरायटी सांगता येईल का?
चंपा.
चंपा. कितवा तोडा आहे?
चौथा.
चौथा तोडा आहे का? किती आहे लागवड?
अं, अर्धा किलो.
अर्धा किलोची लागवड आहे का? कुठलं गाव?
चांडोली खुर्द.
नाव काय?
तुकाराम सीताराम इंदोरे.
इंदोरे. भेंडी पाचशे रुपये दहा किलो. धन्यवाद. माऊली, नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं?
गाजर.
गाजर काय भाव गेली?
गाजर किती? चारशे साठ रुपये.
चारशे साठ रुपये दहा किलो.
दहा किलो.
किती गट्टे आणले होते?
अठरा.
अठरा. गाजराला सुरुवात केली का?
सुरुवात केली.
कधीपासून?
कालच.
काल काय भाव गेली?
काल नाही आणली मी, कालची काढली.
कालची आज आणल्यात.
हा, आज आणल्यात.
कुठलं गाव?
निमगाव, दावडी निमगाव.
दावडी निमगाव. किती आहे गाजर?
गाजर आहे, दीड डबा आहे.
दीड डबा आहे काय? दीड डबा किती रानात पडला?
दीड डबा पडला अं, पंधरा गुंठ्यात.
पंधरा गुंठ्यात दीड डब्याला किती माल निघन?
पा- पंचावन्न साठ कट्टा निघन.
पंचावन्न साठ गट्टे निघतील का?
हा,
नाव काय आपलं?
हनुमंत बाजीराव शिंदे.
शिंदे. सफल कंपनी.
हा, चारशे साठ.
काय भाव झाले? चारशे साठ रुपये. गाजर चारशे साठ रुपये दहा किलो. धन्यवाद. गावठी पावटा नऊशे रुपये दहा किलो. गावठी पावटा, गावरान पावटा नऊशे रुपये. हिरवी काकडी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता.
घेवडा चारशे एक्कावन्न रुपये दहा किलो. घेवडा चारशे एक्कावन्न. दोडका तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो दोडका. फरशी बीन्स तीनशे पन्नास ते तीनशे ऐंशी रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार. सफेद काकडी दोनशे पन्नास रुपये दहा किलो. सफेद काकडी दोनशे पन्नास. काळी तिखट मिरची दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार. चवळी तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार तीनशे पन्नास रुपये. आले अद्रक चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार. गवार सा सातशे रुपये दहा किलो. सातशे रुपये दहा किलो गवार. राजमा सहाशे ते सातशे रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार. दुधी भोपळा एकशे पन्नास रुपये दहा किलो. दुधी भोपळा एकशे पन्नास. चिवचिव वांगे एकशे पन्नास रुपये दहा किलो. चिवचिव वांगे एकशे पन्नास. शिमला मिरची, ढोबळी मिरची तीनशे पन्नास रुपये दहा किलो, मीडियम क्वालिटी. वाटाणा गोल्डन व्हरायटी एक हजार रुपये दहा किलो. एक हजार रुपये दहा किलो वाटाणा गोल्डन.
मोरा चला.
काळावाल नऊशे रुपये दहा किलो. काळावाल नऊशे रुपये. भुईमुग शेंगा वाळलेली सातशे ते आठशे रुपये दहा किलो. भुईमुग शेंगा वाळलेल्या. मका एकशे दहा रुपये दहा किलो, मीडियम क्वालिटी मका एकशे दहा रुपये. पापडी चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. डांगर भोपळा एकशे पन्नास ते एकशे ऐंशी रुपये दहा किलो. लिंबू चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. शेवगे एक हजार ते एक हजार दोनशे रुपये दहा किलो क्वालिटीनुसार. धन्यवाद.